हरी हरी. परमात्म्याचा रथ जो होता तो आकाशामध्ये उडून गेला. ऊर्ध्व मंडळी उडाला रथ, दिव्य आयुधे समस्त. शरीरामध्ये जे आयुध होते, शंख चक्र गदा पद्म, ते बाहेर आले. त्यांनी दिव्य शरीर धारण केलं, परमात्म्याला वंदन केलं, परमात्म्याची परिक्रमा केली आणि ते आकाशामध्ये विलीन झाले. आकाशामध्ये आता वेद पाठ व्हायला लागला, मंगल ध्वनी व्हायला लागला, सामगायन व्हायला लागलं. शंख चक्र गदा पद्म भगवंताचे आयुध दिव्य स्वरूपाला प्राप्त झाले. परमात्माच्या शरीरामधून दिव्य ज्योती निघाली आणि अनंतामध्ये विलीन झाली. सगळ्या दिशा प्रकाशित झाला, सारी सृष्टी स्वरमय झाली. पंचमहाभूतामध्ये पंचमहाभूत नमस्कार करायला लागले. दिव्य ज्योती ओम ओम श्री कृष्ण भगवान
की जय.
आता एक शेवटचा अध्याय राहिलेला आहे, तेवढा शेवटचा अध्याय आपण श्रवण करू. त्यानंतर मिरगे महाराजांचे आशीर्वाद आपल्याला मिळतील. दोन शब्द ज्ञानेश्वर महाराजही बोलतील आणि त्यानंतर मग आपली आरती होईल. मग जे काही नियोजित कार्यक्रम असतील ते होतील. आता शेवटचा अधिकार आपण पूर्ण श्रद्धाभावानं, खूप श्रद्धेनं कार्यक्रम आपण ऐकला. आम्हाला सांगतानाही खूप आनंद झाला. इतका आनंद होत नाही, काय सांगावं. लोक बसतात ऐकायला, पण विक्षिप्त चित्तानं बसतात, त्यांचं मनच जागेवर नसतं. ज्यांचं मनच जागेवर नाही त्यांना आम्ही सांगत असतो. सांगितल्यानंतर पश्चाताप होत असतो. प्रत्येक वेळेला असं वाटत असतं की काय कशाला हे करतो आपण. कोणी ऐकलं तर पाहिजे ना, श्रद्धा भावानं ऐकलं पाहिजे. श्रवण फार महत्वाचं आहे, खूप सांगत असतो आम्ही. जुन्या काळी आम्ही कथा सांगत होतो, 5-5 तास कथा, टाचणी पडली तर आवाज येत होता. पांडुरंगाच्या मंदिरामध्ये कथा झाल्या, 6 कथा झाल्या देवाच्या मंदिरात, पांडुरंगाच्या मंदिरात तिथे पंढरपुरात.
पंढरीनाथ भगवान की जय.
टाचणी पडली तर आवाज येत असे. एवढ्या भव्य कथा झाल्या. 68 दिवस पांडुरंगाच्या चरणाजवळ इतक्या कथा. देवानं सेवा गोड करून घेतली आणि आपणही खूप श्रद्धेनं ऐकलं. नांदुरामध्ये, नांदुरा लक्षात राहील, नांदुऱ्याची कथा लक्षात राहील.
मानकर साहेबांनी अगदी तन मन धन पूर्ण परमात्म्याच्या चरणी हेच प्रार्थना आहे की त्यांचे सगळे सदसंकल्प सिद्धीला जाओ. आणि डॉक्टर परीक्षित यांना जीवनामध्ये खूप यश, कीर्ती हे सगळं प्राप्त. आणि खूप दवाखान्याच्या उद्घाटनासाठी करतात का लोक कथा? ऐकलं का कधी? माझ्या जीवनात तर मी पहिल्यांदाच ऐकलं आणि पहिल्यांदाच पाहिलं. आम्ही सगळ्या ठिकाणी कथा केल्या. एक कथा स्मशानात केली, स्मशानात कथा. एक कथा बस स्टँडवर केली. कशी करावी, किती कठीण काम आहे. बस स्टँडवर, बस स्टँड बाजूला ना आमची कथा बाजूला. मंगरुळ पीरला या नंबरची गाडी जाणार आहे ते सांगत होते, कारंजाची कथा. मग ते त्यांची, आमचं झालं की ते मग ते कथा ऐकत झालं. पण कसं करावं? एका कथेमध्ये ते चारच लोक होते, 4, 1 2 3 4 केली. पण काय हिंमत म्हणायची. हो, सगळं सगळं पाहून झालं, सगळे अनुभव आले. हो, कथा हीच कथा आहे. आता कशा केल्या कथा याच्यावरही कथा होते. आता शेवटचा अंतिम उपदेश श्री शुकदेव महाराजांनी केलेला उपदेश. हा अध्याय आम्ही पूर्ण वाचत असतो. आता आपण श्रद्धा भावानं तो अध्याय श्रवण करा. ओम श्री परमात्मने नमः. पंचम द्वादश स्कंद पंचम अध्यायः. श्री शुक उवाच. अत्रानुवर्णते विष्णु विश्वात्मा भगवान हरि यस्य प्रसादजो ब्रह्मा रुद्रक्रोध समुद्भव. त्वं तु राजन् मरिष्येति पशुबुद्धि इमां जहि. न जात प्रागभूतोऽद्य देवत्वं न नक्ष्यसि न भविष्यसि भूत्वा त्वं पुत्रपौत्रादिरूपवा. बीजाङ्कुरवद देहा दे व्यतिरिक्तो यथा नल.
बीजांकुर्वत देहादेर्व्यतिरिक्तो यथा नल स्वप्ने यथा शिरच्छेदं पंचत्वा ह्यात्मनः स्वयं. यस्माद् पश्यति देहस्य ततो आत्मा ह्यजोमर. घटे भिन्ने यथाकाश आकाशशात् यथा पुरा. एवं देहे मृते जीवो ब्रह्म संपद्यते पुनः. मनःसृजति वै देहान् गुणान् कर्मणि चात्मनः. तन्मनःसृजते माया ततो जीवस्य संसृति. स्नेहाधिष्ठानवर्त्यग्नि संयोगो यावदीयते. ततो दीपस्य दीपत्वम् एवं देहकृतो भव. रजसत्त्वो तमो वृत्त्या जायतेऽथ विनश्यति. न तत्रात्मा स्वयं ज्योतिर्यो व्यक्ता व्यक्तयो परः. आकाश इव चाधारो ध्रुवोऽनन्तोपमस्ततः. एवमात्मानमात्मस्थ मात्मनैव मृषप्रभो. बुद्ध्यानुमानगर्भिण्या वासुदेवान चिंतया. चोदितो विप्रवाक्येन न त्वां धक्ष्यति तक्षक. मृत्यो नोपधक्ष्यन्ति मृत्युनां मृत्युमीश्वर. अहं ब्रह्म अहं ब्रह्मधाम ब्रह्माहं परमं पदम. एव समीक्षन्नात्मा आत्मन्याधाय निष्कले. दशन्त तक्षकं पादे लेलिहानं विषानने. न द्रक्ष्यसि शरीरं च विश्वं च पृथगात्मना. एतत्ते कथितं तात यथात्मा पृष्टवान् नृप. हरेर्विश्वात्मनश्चेष्टां किं भूय श्रोतुमिच्छसि. इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यायां संहितायां द्वादश स्कंदे ब्रह्मोपदेशो नाम पंचमोऽध्यायः. हा शेवटचा अंतिम उपदेश आहे. श्री शुकदेवजी महाराज उपदेश करतात, हे राजा, आता तू तुझ्या अंतकरणातली भावना दृढ कर. आता तुला मरण नाही, तुझं मरण मरोनिया गेलं आहे. श्रीमद भागवताच्या पहिल्या श्लोकापासून शेवटच्या श्लोकापर्यंत हरिहराचं संकीर्तन आहे. केवळ भक्ती, भक्तीचं शास्त्र आहे. मला मरण येईल ही भावना तू आता मनामध्ये ठेवू नको. तुझं मरण मरून गेलेलं आहे. जेव्हा हे शरीर नव्हतं तू होता, जेव्हा हे शरीर नसेल तेव्हाही तू असंच येईल.
तुझं असणं आणि नसणं हे शरीरावर अवलंबून नाही. हे राजा, तू शाश्वत आहेस, तू अभंग आहेस, शाश्वत अभंग आत्मतत्व आहेस, तू अविनाशी आहेस. जसा बीजामधून अंकुर निर्माण होतो, अंकुरातून वृक्ष निर्माण होतो, एका ते शरीरातून शरीराची उत्पत्ती होते. पुत्र पौत्र याच्यापेक्षा तू वेगळा आहेस, पृथक आहेस. परीक्षित महाराज ब्रह्मभावामध्ये स्थिर झाले, सगळे संशय नष्ट झाले.